संकरित शेवगा अमरज्योत जात आणि आपल्याकडे सिद्धिविनायक या जाती मिळतात. आता या जातीला फ्लॉवरिंग चालू झालेलं आहे. ही मातीमधील रोपं आहेत. रोप लावले की आपल्याला कंटिन्यू 3 महिन्यापासून उत्पादन चालू होतं. शेंग चवीला गोड, दिसायला गावरान टाईप आणि बाजारामध्ये चांगली मागणी असलेली ही शेवग्याची जात अमरज्योत आणि सिद्धिविनायक. ही रोप आपल्याला मातीमधील रोप असतं आणि लावल्यापासून वर्षभर उत्पादन देणारी शेवग्याची संकरित जात. बुकिंगनंतर ही रोपं आपल्याला घरपोच मिळतात. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, त्याचबरोबर खात्रीशी रोपं आपल्याकडे ट्रेमधील आणि मातीमधील असे दोन प्रकारची रोपं त्याच जातीची मिळतात. ट्रेमधील रोपं ही कोकोपीटमध्ये रोपं असतात ट्रेमधली आणि मातीमधील म्हटलं तर ही अशी पॉलिथिन बॅगमधली रोपं. अशा प्रकारे आपल्याला दोन स्टेपमध्ये ही रोपं तयार असतात आणि बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात. लावल्यानंतर एक महिन्यानं शेंडा कट केला की त्यानंतर ब्रँचेस झाल्या की आपल्याला अगदी 3 महिन्यापासून भरपूर फुलकळी आणि चौथ्या महिन्यात चांगलं उत्पादन चालू होणारी संकरित जात आहे. खात्रीची रोपं, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रात आपल्याला बऱ्याच ठिकाणी या लागवडी झालेल्या बागा बघण्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
भुईमुंग, शेवगा, लिंबू, आंतरपीक भुईमुंग आहे.